टाकवडे येथील शर्यतीत सुमित कांबळे यांचा खोंड प्रथम. करवीर यात्रेनिमित्त खोंड हातात धरून पळवणे स्पर्धा. टाकवडे तालुका शिरोळ येथील श्री करवीर यात्रेनिमित्त घेण्यात आलेल्या बिनदाती खोंड हातात धरून पळवणे या स्पर्धा आज रविवारी सकाळी घेण्यात आल्या. या शर्यतीत प्रथम क्रमांक सुमित कांबळे टाकवडे, द्वितीय क्रमांक रामा बैल ग्रुप इचलकरंजी व तृतीय क्रमांक पोपट पुजारी टाकवडे यांच्या खोंडांनी मिळवला.
बिनदाती खोंड पळवणे या शर्यतीत टाकवडेसह शिरढोण, इचलकरंजी, जांभळी येथील वीस स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेच्या उद्घाटनानंतर शर्यतीचा प्रारंभ करण्यात आला. यात सुमित कांबळे यांच्या खोंडाने एकोणतीस पासष्ट सेकंदात अंतर कापून प्रथम क्रमांक, रामा बैल ग्रुपच्या खोंडाने एकतीस पूर्णांक पंच्याहत्तर सेकंद द्वितीय क्रमांक, तर पोपट पुजारी यांच्या खोंडाने तेहतीस पूर्णांक त्र्याऐंशी सेकंदात अंतर कापून तृतीय क्रमांक मिळवला. यातील विजेत्यांना अनुक्रमे तीन हजार एक रुपये व ढाल, दोन हजार एक रुपये व ढाल, एक हजार एक रुपया व ढाल अशी बक्षिसे मान्यवरांच्या हस्ते देण्यात आली. या शर्यती पार पडण्यासाठी करवीर यात्रा कमिटीसह ग्रामस्थांचे सहकार्य लाभले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.